हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे लक्ष्मीपूजनचा दिवस. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांनी मस्त फराळ वगैरे खा आणि स्वस्त राहा. तर आजचा इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज लक्ष्मीपूजनाची तयारी वगैरे करणार आहे मी दुपारनंतरला. आता घरातली कामं वगैरे सगळे आवरून घेते आणि नंतर लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेते. आता इकडे देवपूजा वगैरे करून घेते. संध्याकाळी मला थोडं इझी पडेल बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर हे सगळं पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. देवपूजा करता करता तुळशीपुढे रांगोळी काढायची आणि दरवाजापुढे रांगोळी काढून एवढं मस्त फ्रेश वाटतं ना की खरंच म्हणजे सण असे रोज असल्यासारखे असे वाटतात. तर इथे मी गॅलरीमध्ये ना तुळस ठेवली, तर ती त्याच्यासमोरच रांगोळी काढून घेते. अशा दिवसांमध्ये गावची आठवण भरपूर येते. गावाला असं तुळशीच्या समोर वगैरे रांगोळी काढायला भरपूर जागा असते, मोठी मोठी रांगोळी काढता येते दरवाजामध्ये याच्यामध्ये. पण आता काय आपल्याला शहराच्या ठिकाणी राहायचं म्हटलं आपल्याला सगळे हौस पूर्ण करायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान मानायला लागतं आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद मानून घ्यायला लागतो. आपल्याकडे एवढी तरी जागा भेटते असं म्हणजे रांगोळी दरवाजाच्या समोर काढायला, म्हणजे असा तोच विचार करायला पाहिजे. तर खूप प्रसन्न वाटतं रांगोळी काढली.
तर आज आपण करणार आहे मुगाच्या डाळीचं झटपट असं वरण. तर इथे मी तेल टाकून घेते कुकरमध्ये, कुकरमध्येच करणार आहे आपण. तर कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, मोहरी टाकली, मोहरी थोडीशी तडतडली ना की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, कढीपत्ता टाकलाय, मिरची टाकते. जर आपल्याला तिखट थोडंसं हवं असेल ना तरच मिरची टाकायची, नाहीतर तिखट नको असेल तर मिरची टाकायची नाही. आता टाकून लसूण टाकून घेऊया. 4 ते 5 लसूण पाकळ्या मी बारीक ठेचून घेतल्या. एक मीडियम आकाराचा टोमॅटो, तर ते आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पण लवकर मऊ होईल. टोमॅटो थोडासा मऊ झालाय, आता याच्यावरती हळद टाकून घेऊया. मिक्स करूया चांगलं. आता याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेऊया. ही मुगाची डाळ मी 1 तासापूर्वी भिजत घातलेली. भिजवलेल्या मुगाच्या डाळीचं वरण खूप छान असं मिळून येतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. आपल्या अंदाजाने टाकायचं किती पाणी हवंय आपल्याला ते. आता पाणी कसं आपल्याला काय काय लोकांना घट्ट वरण आवडतं, काय काय लोकांना एकदम पातळ असं लागतं. आमच्या घरी असं पातळच वरण लागतं. आता इथे आपण ना कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि आता आपण ह्याला 3 शिट्ट्या मारून घ्यायच्या.
फ्रेंड्स नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती आणि सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी मस्त एन्जॉय करा, भरपूर असे फराळ खा, भरपूर फटाके फोडा आणि मस्त राहा. तर माझा आज म्हणजे पोह्यांचा असं शेवट झाला आहे बनवून फराळाचा. तर आज मी बनवला आहे पोह्यांचा चिवडा, पण मी व्हिडिओ शेअर नाही केलेला कारण का बहुतेक तर सगळ्यांनाच पोह्यांचा चिवडा बनवता येतो. तर माझं जस्ट आवरले, आता 2:30 वाजले, दुपारचं जेवण बनवून झालं आहे, अजून जेवायचं बाकी आहे. ते मी पोह्यांचा चिवडा बनवून घेतला आहे आणि ते जरा हॉलमध्ये आणून ठेवलं. तर पोह्यांचा चिवडा बनवून झाला, नेमकाच आहे ना बनवायला घेतला पण तेवढ्यातच लाईट गेली, अर्धवट प्रोसेस झालेली. मग पटापट मग बाकीचं सगळं आवरून घेतलं आणि म्हणजे चिवडा तयार केला आणि हॉलमध्ये आणून ठेवला. म्हणजे थोडीशी हवा वगैरे लागली की मग नंतरला डब्यामध्ये पॅक करून.
तर आता मी आणि मी तुझ्या पप्पा बाहेर गेले, ते घरी आले की जेवण पण घ्यायचं. आता 2:30 वाजलेत पण ते अजून आलेले नाही आहेत. तर मी आता बघेन, नाही तर थोड्या वेळात चपाती पटापट बनवेन आणि मी पहिले जेवून घेईन.
तर माझं संध्याकाळचं लक्ष्मीपूजन वगैरे बघा मस्त असं झालं आहे. आता मी जाणार आहे गाडींची पूजा करायला खाली. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही गाडीची पूजा पण करतो, म्हणजे दसऱ्याला पण करतो आणि लक्ष्मीपूजनला पण करतो. म्हणजे आपण एक वाहन घेतो ते आपल्या घरात म्हणजे आपल्या जीवाशी तो एक म्हणजे खेळ असतो आहे आणि आपली हौस असते, गरज असते, सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ती आपली पण एक लक्ष्मीच असते. म्हणून अशा उद्देशाने आम्ही लक्ष्मीपूजनला गाडीची पूजा करतो आणि दसऱ्याला पण गाडीची पूजा करतो.
इकडे बघ.
धर, काय नाही, काय नाही.
बाबांना हॅपी दिवाळी बोल बोल.
हॅपी दिवाळी. काय
पप्पांना दे.
हा नको का? हॅपी दिवाळी.
तर छान अशी पूजा वगैरे झाली. आता सगळे फटाके फोडायला लागले. मला जाम भीती वाटते फटाक्यांची, म्हणून मी जरा लांबच उभे.
नाही मला असं झाला आडवा. काय झालं? तो याचा राहिलाय जळाला थोडासा. किती आता 30.
इकडे बघ. त्याला अजिबात फटाके आवडत नाहीत. शहाणा बसला एकटाच, सगळे फटाके फोडतात है ना. कार. अहो.
ठीक आहे ना? हा, वा. तू पण आपण उभा राहा ना.
फेक.
ठीक आहे.
फेक फेक जोरात.
ठीक आहे. बापरे, घ्या.
असे पायाजवळ आपटायचे, तिच्या पायाजवळ आपट.
चला. धर.
ते उचलून परत आपटते.
आपण
ती छान आहे.
आपण जरा.
पाया पडतेस काय ग समीर?
नाही काढते त्याच्या पाया.
ठीक आहे, धर.
काय काय पुसतात पण आपटता.
आपण जरा. घ्या.
पडली सुद्धा नाही.
एक और द्या मामा, मी पण नाही.
धर, हे घे. धर जरा. आपण.
हा, कसं कसं
लाव हे नाही, हे नाही.
एक और द्या मामा.
हे नाही.
और
धर.
एक और भारी बोलते म्हणजे एक और द्या.
हे घे मी त्याच्यात आहे.
धर.
दक्ष उद्या सकाळीच गावी जाणार होती, त्यामुळे आम्ही भाऊबीज पण तिथेच करून घेतला. मोठ्यांपेक्षा ना लहान मुलांनाच खूप एक्साइटमेंट असते, म्हणजे सगळ्या सणांची वगैरे. छान वाटतं पण घरात त्यांच्यामुळं.
तोंडात.
हसा जरा हसा. हा हा, इकडे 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 बघ, पाव. खाली वाक सरळ. डोकं टेकायचं डोकं.
हे बड्डेचं गिफ्ट. हा का?
इकडे बघ.
इथे दिवाळीचं स्वीट आणि बड्डेचं म्हणजे गिफ्ट भाऊंनी सोबतच दिलं. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन.